निरोगी राहण्यासाठी प्रत्येकानं फिटनेस राखणं गरजेचं आहे. फिट राहण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी नियमित व्यायाम करणं गरजेचं आहे. वर्कआउटप्रमाणे योग्य डाएट, योगासने, प्राणायामाचाही तुमच्या आरोग्यावर चांगला फायदा होतो. पण जर तुम्हाला व्यायामासाठी फार वेळ काढता येत नसेल तर कमीत कमी चालण्याचा व्यायाम आणि घरच्या घरी दोरी उड्या मारण्याचा व्यायाम जरूर करा. दोरीच्या उड्या, स्किपिंग रोप हा व्यायामाचा एक सोपा मार्ग आहे. हा व्यायाम करण्यासाठी तुम्हाला खूप वेळ काढावा लागत नाही. दिवसभरात पंधरा ते वीस मिनिटे तुम्ही दोरीच्या उड्या मारण्यासाठी नक्कीच वेळ काढू शकता. शिवाय हा व्यायाम तुम्ही कधीही आणि कुठेही करू शकता. यासाठी लागतात फक्त दोरीच्या उड्या, ज्या तुमच्या बॅगेतून सहज कॅरी करता येतात. यासाठी जाणून घ्या दोरीच्या उड्या मारण्याचे फायदे. म्हणूनच आजचा व्हिडिओ सर्वांनी पूर्ण पहा, स्किप करू नका. आणि हो, त्याआधी एक छोटीशी विनंती आहे, आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत आहे तर लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जेव्हा आपण आरोग्यविषयक माहिती घेऊन येऊ त्याचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. दोरी उड्या हा एक चांगला कार्डिओ व्यायाम आहे जो हृदय गती वाढवतो आणि हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोगाचा धोका कमी करतो. दोरी उड्या मारल्याने शरीरातील उष्णता वाढते, ज्यामुळे ऊर्जा खर्च होऊन वजन कमी होण्यास मदत होते. पंधरा मिनिटात सुमारे दोनशे ते तीनशे कॅलरीज बर्न होऊ शकतात. दोरी उड्या मारताना शरीर आणि डोक्याचे समन्वय आणि संतुलन सुधारते. दोरी उड्या मारल्याने पाय, कंबर आणि खांद्याच्या स्नायूंना ताकद मिळते. नियमित दोरी उड्या मारल्याने वजन कमी होण्यास मदत होते, तसेच पोटावरील चरबी कमी होते. दोरी उड्या हाडांना मजबूत बनवण्यास मदत करते. दोरी उड्या मारणे मानसिक तणाव कमी करते आणि सकारात्मकता वाढवते. दोरी उड्या मारल्याने शरीर लवचिक होते.